तुमची पण स्किन डल, ड्राय आणि टायर्ड दिसते का? तुम्हीही पार्लर करताय तरी ग्लो जातोय का? तर मी आज तुम्हाला 2 घरगुती रेमेडीज सांगणार आहे. त्या मी स्वतः यूज केल्यात तर मला 100% छान रिझल्ट मिळाले आहेत. अशाच ज्या काही रेमेडीज आहेत मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण की हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार युजफुल ठरणार आहे. कारण की व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक सिक्रेट टिप्स पण देणार आहे ग्लोईंग स्किनसाठी. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी शीतल. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की ह्या चॅनलवरती मी फॅशन, लाईफस्टाईल, मेकअप, DIY आणि स्किन केअर असे वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असते. तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि असेच येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तर चला आपण रेमेडीला सुरुवात करूया, कारण की मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये घरगुती रेमेडी सांगणार आहे. त्या ग्लोईंग स्किनसाठी आपण घरगुती फेस पॅक अप्लाय करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय घटक लागणार आहे मी ते तुम्हाला स्क्रीनवरती पण दाखवते आणि जे काय आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल, तर व्हिडिओ स्किप करू नका. तर चला होम रेमेडीला सुरुवात करूया.
तर एका वाटीमध्ये आपल्याला 1 चमचा बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा दूध ॲड करायचं आहे आणि एक अर्धा चमचा आपल्याला त्यामध्ये मध टाकायचे आणि हे जे तिघं घटक आहे हे छान आपल्याला हलवून घ्यायचे, छान मिक्स करून घ्यायचे. याची आपल्याला छान पेस्ट तयार करून घ्यायची. कन्सिस्टन्सी असे ठेवा की आपल्याला चेहऱ्याला अप्लाय करायची, खूप जास्त पातळ नाही, खूप घट्ट नाही, एकदम मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पेस्ट जे आहे ती बनवून घ्यायची आहे.
इथे आपण छान बेसन, मध आणि दूध असं ती पेस्ट तयार करून घेतलेली आहे. चेहरा छान वॉश करून घ्यायचा आहे. चेहऱ्यावरती कुठल्याही प्रकारचा मेकअप ठेवायचा नाही आणि कुठल्याही प्रकारचं प्रोडक्ट लावायचे नाही. चेहरा छान मस्त पहिले क्लिन्झिंग करून घ्या, फेस वॉश करून घ्या आणि त्यानंतर आपला जो हा पॅक आहे तो अप्लाय करा. तर चला आता कसं अप्लाय करायचा आणि किती मिनिटं ठेवायचा आपण ते आता डेमो करूया. तर आता छान पेस्ट तयार करूनच झालेली आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता. आता हे ना आपला चेहरा वॉश असल्यावर आपल्या चेहऱ्यावरती छान सर्क्युलर मोशनमध्ये छान पूर्ण चेहऱ्यावरती हे लावून घ्यायचा. ड्रेसवरती सांडणार तो कॉमन, ड्रेसवरती सांडला. पूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायचा, फक्त डोळ्यांच्या बाजूला लावू नका, डोळ्यांच्या बाजूला स्किप करा छान. पण मेकअप काढूनच लावा, कारण की मेकअप ठेवला तर उपयोगच नाही आहे, कारण की आपण जे काही स्किन केअर करतो ते पण पूर्ण रिमूव्ह करून घ्या. छान तुम्ही कच्च्या दुधाने पण चेहरा जो आहे तो पुसून घेऊ शकता.
गळ्याला पण मस्त छान लावून घ्यायचं, गळा पण आपला ग्लोईंग दिसला पाहिजे ना, गळा अजिबात टाळू नका. तुम्ही सिवलेस ड्रेस घालून म्हणजे आता करू शकता, म्हणजे आपलं कसं ड्रेस वगैरेला जे आहे ते लागणार नाही. आणि जी पेस्ट आहे ना, म्हणजे पेस्ट आपला जो पॅक आहे ना, आपल्याला चेहऱ्याला पुरेल तेवढाच घ्या, जास्त घेऊ नका. कारण एक चमचा, एक अर्धा चमचा मध आणि एक चमचा बेसन पीठ आणि अर्धा एक चमचा आपल्याला दूध, एवढं सफिशियंट होऊन जातं. तेवढं पूर्ण चेहऱ्याला जे आहे ना तेवढं पुरून पण जातं, पूर्ण चेहरा आणि मान तेवढं याच्यामध्ये पेस्टमध्ये कवर होऊन जाते. तर आता पूर्ण जे आहे आपला जो पॅक आहे तो पूर्ण संपला आहे. अशा प्रकारे छान पूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करून घ्या. आणि आता हा जो पॅक आहे आपल्या चेहऱ्यावरती 15 मिनटं ठेवायचा आहे आपल्याला. आणि 15 मिनिटांनंतर केसवरती बांधायला पाहिजे होते, केस चिटकले. तर असं 15 मिनिटांनी जो आहे तर हा फेस पॅक आहे तो 15 मिनिटांनी आपला छान साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. तर आता मी 15 मिनिटं रेस्ट करते आणि 15 मिनिटांनंतर धुतल्यानंतर तुमच्याबरोबर पुढचं जी प्रोसेस आहे ती शेअर करते. 15 मिनिटांनंतर आता ते सुकल्यानंतर ड्राय झालं होतं आणि मी तो चेहरा जो आहे, पॅक जो आहे आपला, तो छान मस्त काढून घेतला आहे, वॉश करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता इतकं छान नॅचरल ग्लो दिसतोय आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे एकदम कूलिंग इफेक्ट वाटतंय, म्हणजे एकदम छान वाटतं. तुम्ही डायरेक्ट इन्स्टंट रिझल्ट बघू शकता, चेहऱ्याला लगेच शाईन आणि चमक आल्यासारखं वाटतंय.
तर चला आता आपला जो फेस पॅक आहे तो अप्लाय करून झालेलाच आहे. आपण जे घटक वापरले ते पण तुम्हाला कसे वापरायचे, किती प्रमाणात वापरायचे आणि कसं अप्लाय करायचं हा पूर्ण जो डेमो आहे मी तुमच्याबरोबर शेअर केलाच आहे. पण आपण जे 3 घटक वापरतो त्याचे काही स्पेशल बेनिफिट आहेत. तर आता ते स्पेशल का बेनिफिट आहे, आपण हे 3 घटक का वापरले आपल्या फेस पॅकमध्ये? तर आता आपण बेसिक 3 घटक वापरले. पहिलं जे आहे आपण बेसन वापरलं. बेसन हे आपल्या चेहऱ्यावरती जी डेड स्किन असते, जी पण आपल्या चेहऱ्यावरची डल ड्राय म्हणजे डल असते किंवा ड्राय असते किंवा डेड स्किन आलेली असते, तर जो काही डलनेस असतो तो पूर्ण रिमूव्ह करण्यास मदत करते. म्हणजे आपल्या चेहऱ्यावरची जी पण डेड स्किन आहे ती पूर्ण रिमूव्ह करण्यास मदत करते. त्यामुळे आपण जे पहिलं घटक आहे ते आपण त्याच्यामध्ये बेसन यूज केले. दुसरं घटक जे आहे ते आपण दूध वापरले, मिल्कचा वापर केला आहे. आता दुधामध्ये नॅचरल ब्लिचिंग एजंट असल्या कारणामुळे चेहऱ्यावरती नॅचरल ग्लो येण्यास फार मदत होते, त्यामुळे आपण दुधाचा वापर केला आहे त्यामध्ये. आणि तिसरं जे घटक आहे आपण त्यामध्ये हनीचा वापर केला आहे. आता मधाचा वापर काय केला आहे, कारण की मध आपल्या चेहऱ्यावरती सॉफ्टनेस आणतो, शाईन आणतो आणि आपले जे चेहरा आहे तो एकदम सॉफ्ट ग्लोईंग करण्यास मदत करते, त्यामुळे आपण हनीचा वापर केला आहे. त्यामुळे आपण घरातल्या ह्या 3 बेसिक म्हणजे किचनमधल्या ह्या बेसिक 3 गोष्टी वापरूनच आपण जो फेस पॅक आहे तो रेडी केलेला आहे. तर हा ग्लोईंग स्किनसाठी फार इम्पॉर्टंट आहे आणि याच्याने 100% छान रिझल्ट मिळतात. हा स्वतः मी ट्राय केलेला आहे आणि हा स्वतः ट्राय करून मला खूप छान रिझल्ट मिळाले, 100% रिझल्ट मिळतात. तुम्ही तर कुठलाही जो फेस पॅक आपण वापरतो आपल्या स्किनसाठी तर तो फेस पॅक आपल्याला आठवड्यातून 2च वेळेस वापरायचा. तुम्ही ग्लोईंग स्किनसाठी वापरा, पिंपलच्या ज्या ॲक्नेसाठी वापरा किंवा ड्राय स्किनसाठी वापरा, कुठल्याही स्किनसाठी वापरा आणि कुठलाही फेस पॅक वापरा. कुठलाही फेस पॅक आपला जो फेस पॅक आहे तो वापरताना कमीत कमी आठवड्यातून 2च वेळेस वापरायचा, 2पेक्षा जास्त वेळेस वापरायचा नाही, कारण की आपल्या स्किनवरती त्याचा आपण जरी नॅचरल इन्ग्रेडियंट वापरत असलो तरी आपल्या स्किनवर त्याचे रॅशेस येऊ शकतात, डॅमेज येऊ शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला 2च वेळेस वापरायचा आहे. आणि आता बहुतेक वेळेस आपण होम रेमेडीज अप्लाय करत असतो. कसं होम रेमेडी अप्लाय करताना होम रेमेडीचा जो रिझल्ट आहे तो हळूहळू येतो, त्यामुळे आपल्याला पेशन्स ठेवणं फार गरजेचं असतं. तुम्ही जर कन्सिस्टन्सी त्याच्या मध्ये जर ठेवली तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. आणि कुठलाही फेस पॅक कंटिन्यू ठेवा, 1 महिना ॲटलिस्ट कंटिन्यू करा, जर तुम्हाला चांगले रिझल्ट बघायला मिळतील. तुम्ही थोडे दिवस करणार, थोडे दिवसानंतर सोडून देणार तर तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही त्यामध्ये. आता तुम्हाला जर ग्लोईंग स्किन पाहिजे असेल तर कमीत कमी जो फेस पॅक आहे तुम्ही 1 महिनाभर नक्की ट्राय करा. जर आता हा फेस पॅक जर तुम्ही छान वापरला तर तुमची स्किन ब्राईट आणि जो शाईन करायलाच नक्कीच मदत होईल. तर आता हा आपण जी रेमेडी आहे ती आपण वरून अप्लाय केली, म्हणजे आउटर लेअरवरती अप्लाय केलेली. तर आता आपल्याला ग्लोईंग स्किनसाठी आपल्याला आतून पण पोटातून पण चांगल्या गोष्टी जाणं गरजेचं आहे. जर आतूनच आपली बॉडी क्लीन झाली तर आपल्याला चांगले रिझल्ट बघायला मिळते. आतूनही बॉडी डिटॉक्स होणं फार गरजेचं आहे, फिकेशन फार गरजेचं आहे. त्यामुळे आपण आता जी दुसरी होम रेमेडी अप्लाय करणार आहे ती आता आपण आतून अप्लाय करणार आहे, म्हणजे आतून शरीर आपण क्लीन करणार आहे. वरून तर आपण फेस पॅक अप्लाय करून झालं तसं आपण आता आतून अप्लाय.
तर नॅचरल ग्लोसाठी आपण होम रेमेडी जी अप्लाय करतोय ती ग्लोईंग ड्रिंक वॉटर बनवणार आहे. म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी आपण डिटॉक्सिफिकेशन वॉटर बनवणार, म्हणजे डिटॉक्स करण्यासाठी आपण वॉटर बनवणार आहे. म्हणजे सकाळीच आपल्याला ते पाणी प्यायचं आहे, त्याच्यासाठी पण 3च घटक लागणार आहेत, ते पण आपल्या किचनमध्ये इझी अवेलेबल असतात. तर आपल्याला एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं आहे, एक ग्लास कोमट पाणी घ्या, त्यामध्ये एक अर्धा लिंबू आपल्याला म्हणजे एक अर्धा लिंबू टाकायचा आहे, म्हणजे तुम्ही 7-8 थेंब जे आहे ते लिंबाचे टाकू शकता. आणि त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा मध टाकायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी आपल्याला ते कंझ्युम करायचं, म्हणजे ते आपल्याला प्यायचं आहे. तर असं तुम्ही 7 दिवस रेग्युलर प्या, तुम्हाला चांगले रिझल्ट बघायला मिळतील. तुमच्या शरीरातलं जे आहे डिटॉक्सिफिकेशन होऊन जाईल, तुमच्या शरीरामध्ये जे काही विषारी द्रव्यांचं असेल ते निघून जाईल, तुमच्या फॅट पण रिलीज होण्यात मदत होईल तुम्हाला. तर आता ही रेमेडी यूज केल्याने आपल्या शरीरातले डिटॉक्सिफिकेशन होईल. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत जे कमी होण्यास मदत होईल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आहे आपल्या चेहऱ्यावरती सॉफ्टनेस, ग्लोईंग येण्यास नक्कीच मदत होईल. त्याच्यामुळे आपल्याला दोघेही रेमेडी अप्लाय करायचे आहे. दोघं रेमेडी तुम्ही छान महिनाभर अप्लाय करा. ड्रिंक जर तुम्हाला पिल्या जात नसेल तर कमीत कमी तुम्ही 7 दिवस तरी ड्रिंक प्या आणि एक महिनाभर वरून जे आपलं फेस पॅक आहे तो अप्लाय करा. आणि इम्पॉर्टंट टिप, जर तुम्हाला ॲसिडिटी होत असेल तर तुम्ही लिंबूचा वापर करू नका, तुम्ही डायरेक्ट कोमट पाणी आणि मध पण पिऊ शकता. जर ॲसिडिटी होत नसेल तर तुम्ही लिंबाचा वापर करा, कारण की लिंबाने छान ग्लोईंग होण्यास मदत होते. आता आपल्याला काही ज्या गोष्टी आहेत म्हणजे आपण ज्या काही मिस्टेक करतो त्या टाळायच्या आहेत. जर तुम्ही ह्या जर 3 चुका जर टाळल्या तर जर टाळल्या नाहीत तर तुम्हाला ग्लो कधीच येणार नाही. तुम्ही कुठलीही रेमेडी अप्लाय करा, तुम्हाला कधीच ग्लो मिळणार नाही. तर ज्या काही चुका आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत. तर दिवसभरात कमीत कमी आपल्याला 7 ते 8 ग्लास पाणी प्यायचं आहे छान. 7 ते 8 ग्लास प्यायल्यानंतर आपलं शरीर आतून बाहेर म्हणजे आतून जे आहे डिटॉक्स व्हायला मदत करते. सतत आपल्याला चेहऱ्याला हात म्हणजे आपण सतत चेहऱ्याला टच करत राहतो, आपल्या हात पण हातांवरती धूळ असते काय असते आपण काही करत असतो, सारखं आपण टच करत असतो किंवा आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स येतात आपण सारखं त्याला स्क्वीज करत असतो. असं अजिबात करायचं नाही. असं जर केलं तर तुमचे जे चेहरा आहे तो कधीच क्लीन होणार नाही. आणि दिवसातून आपल्याला 2 वेळेस फेस वॉश करायचा आहे, 2पेक्षा जास्त वेळेस फेस वॉश करायचा नाही. 2पेक्षा जास्त जर वेळेस फेस वॉश केला तर चेहऱ्यावर रॅश येते आणि चेहरा अति ड्राय होण्यास मदत होते, अति ड्राय होतो. त्यामुळे आपल्याला ज्या 3 गोष्टी आहेत त्या अजिबात स्किप करायच्या नाही. तुम्ही जर ह्या गोष्टी रेग्युलर फॉलो केल्या म्हणजे जर ह्या रेग्युलर जर तुम्ही टाळल्यात तर तुमचा चेहरा 50% नॅचरली ग्लो होण्यास मदत होईल. म्हणजे 50% जरी गोष्टी टाळल्या तरी तुमचा चेहरा ग्लो करायला मदत होईल. आता आपण कुठलीही रेमेडी अप्लाय करतो पण आपल्याला रिझल्ट मिळणं फार महत्त्वाचं आहे. 7 ते 10 दिवसात आपल्याला छान रिझल्ट मिळेल. 7 ते 10 दिवसामध्ये तुमची स्किनचं बॅरियर आहे ते रिपेअर होईल, तुमची स्किन रिपेअर होईल, तुमचं स्किनचं टेक्स्चर सुधारेल, तुमची स्किन शाईन करेल, नॅचरल ग्लो दिसेल आणि तुमची जी स्किन आहे ती पिंपल विरहित पण होईल. आणि बेसिकली आपण ग्लोईंग स्किनसाठी टिप्स बघितलं आणि तुमची स्किन 100% ग्लो करेल. तर रिझल्ट ठेवताना रिझल्ट बघताना थोडंसं पेशन्स ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा कुठल्या याच्यामध्ये, तर तुम्हाला छान रिझल्ट मिळतील. मला 100% छान रिझल्ट मिळाले. मी माझा एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर केला आहे, तर तुम्ही बघू शकता. मी पण तुम्हाला डेमोमध्ये डायरेक्टली अप्लाय करून दाखवलं आहे, तर मला 100% छान रिझल्ट मिळाला म्हणूनच मी तुमच्याबरोबर रेमेडी शेअर केली आहे. तर ही रेमेडी तुम्ही पण कन्सिस्टन्सी फॉलो करा आणि रिझल्टसाठी नक्कीच पेशन्स ठेवा.
तर आता आपण ग्लोईंग स्किनचं सिक्रेट बघितलंच आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ग्लो आला की नाही आला. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की असंच चॅनलवरती इझी आणि ब्युटी टिप्स मी शेअर करत असते. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येत जाईल, म्हणजे makeup related, skin care, DIY असे बहुतेक विषयांवरती मी छान छान होम रेमेडीज पण तुमच्याबरोबर घेऊन येत जाईल, छान छान ब्युटी ट्रिक्स तुमच्यासोबत घेऊन येतच राहील. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला तर तुम्ही हे जे सिक्रेट आहे ते मिस करणार. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.